नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर आज दिवसभरातील ठळक घडामोडींवर. शारदीय नवरात्रोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी श्री अंबाबाईची श्री चंद्रलांबा परमेश्वरी देवी रूपातील पूजा. गेल्या दोन दिवसात तीन लाखांहून अधिक भाविकांनी घेतलं देवीचं दर्शन. महाराष्ट्रात मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू. सात ऑक्टोबर पर्यंत राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता. केंद्र शाळांना गणवेश पुरवठा करणाऱ्या ठेकेदाराकडून ऐंशी हजारांची लाच स्वीकारताना महिला आर्थिक विकास महामंडळातील दोघे जण लाचलुचपत प्रतिबंधकच्या जाळ्यात. भारतीय राज्यघटनेत छत्रपती शिवाजी महाराज आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या विचारांचं प्रतिबिंब, खासदार राहुल गांधी यांचे गौरवोद्गार. आणि आरक्षण विरोधी वक्तव्य करणाऱ्या खासदार राहुल गांधी यांच्या विरोधात Kolhapur आत भाजप कार्यकर्त्यांची झाली निदर्शनं.